नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. नवापूर तालुक्यातील गडदाणी येथे अवैधरित्या बनावट देशी दारूचा कारखाना सुरू असल्याची गुप्त माहिती विसरवाडी पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळाली होती. या कारवाईत 10,79,000 रुपये 882 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून बनावट दारूचा कारखाना उद्ध्वस्त करण्यात आला आहे. पथकाने संयुक्तरित्या छापा टाकला असता गडदाणे येथील अमृत पंतू गावित यांच्या अपूर्ण बांधकाम असलेल्या घरामध्ये तीन इसम हे बनावट देशी दारू प्लास्टिक टॉकीत नळ्याच्या सहाय्याने बाटलीमध्ये दारू भरून मशीनच्या सहाय्याने पॅकिंग करताना रंगेहात सापडले. यावेळी पथकाने पवन सीताराम शर्मा, राहणार धुळे, गल्ली नंबर 6, हरीश राजेंद्र चौधरी, राहणार धुळे, अमृत पंतू गावित, राहणार गडदाणी, तालुका नवापूर यांना ताब्यात घेतलंय. तसेच बनावट देशी दारू तयार करण्यासाठी लागणारा कच्चा माल पुरविणारा सूत्रधार हुसेनभाई धुळेवाला हा इसम आहे. या कारवाईत 10,79,882 रुपयांची बनावट देशी दारू तसेच दारू तयार करण्यासाठी लागणारे साहित्य, मशीन बॉक्स, लेबल, रिकाम्या बाटल्या, ड्रम जप्त करण्यात आले आहेत. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रावण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, हेड कॉन्स्टेबल विजय चौधरी, लिनेश पाडवी, राजू कोकणी यांनी केली आहे. संजय वाणी, Navapur live news, Navapur. Navapur तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.